ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानराजाय नमः. स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय नववा, ऑडिओ क्रमांक नऊ, अभंगचरण पाचशे सतरा पासून. ज्ञानदेवानी आसुरी संपत्तीचे विवरण केल्यावर वाणीला शांती मिळवून देणारी साधू कथा सांगतो असं म्हणून दैवी गुणसंपत्तीने युक्त अशा मनुष्याचं वर्णन करण्यास प्रारंभ केला. त्या निमित्ताने भक्तीचे सागर संगीत वर्णन केले. नंतर भगवंतांनी चार श्लोकांमध्ये विश्वातील सर्व घडामोडींचा कर्ता, धर्ता, निर्माता असं सर्व काही परमात्माच आपले व्यापक स्वरूप आहे असं वर्णिलेलं आहे. ज्ञानयज्ञाने यजन करणारे भगवंतांचे तीन प्रकारचे भक्त श्रीकृष्णाने पंधराव्या श्लोकात वर्णन केले. हे भक्त भगवंतांची उपासना विविध स्वरूपात अथवा सर्वाभूती एकच ईश्वर विद्यमान आहे असं जाणून एकरूपाने करतात असं म्हटलं होतं. त्याच्या स्पष्टीकरणार्थ त्यांनी सोळा ते एकोणीस या चार श्लोकात विश्वातील सर्व घडामोडींचा कर्ता, धर्ता, निर्माता सर्व काही परमात्माच कसा आहे त्याचं वर्णन करून आपल्या व्यापक स्वरूपाचा परिचय दिलेला आहे. यज्ञयागाचे गीताकाळी अत्यंत महत्व असल्यानं सोळाव्या श्लोकात यज्ञकर्माचेच उदाहरण घेऊन यज्ञाचे विविध प्रकार, त्या यज्ञातील मंत्र, अग्नी, हवीर द्रव्य मीच आहे असं सांगितलेलं आहे. चौथ्या अध्यायातील ब्रह्मार्पणम ब्रह्म हवीर या श्लोकाचेच हे रूपांतर आहे. श्लोकात क्रतु आणि यज्ञ असे दोन समानार्थक शब्द दिसून येतात. टीकाकार या शब्दांचा अर्थ करताना क्रतु म्हणजे श्रौत यज्ञ व यज्ञ म्हणजे स्मार्त यज्ञ असा सांगतात. कठोपनिषदात अक्रतु हा शब्द कर्माचा अभाव दर्शवण्यासाठी योजलेला आहे. बृहदारण्यक उपनिषदात हा शब्द काम्ययज्ञ या अर्थी आलेला आहे. त्यावरून गीताकाली क्रतु म्हणजे काम्ययज्ञ व यज्ञ म्हणजे निष्काम यज्ञ असा भेद दिसून येतो. गीतेमध्ये यज्ञ हा शब्द आनृण्य संपादक कर्म अशा अर्थानं योजलेला आहेच. भगवंत सांगत आहेत की मी काम्ययज्ञ आहे, मीच निष्काम यज्ञही आहे, मीच पितृयज्ञ व या यज्ञामध्ये लागणाऱ्या वनस्पती, तूप, अग्नी व आहुती सुद्धा मीच आहे. अशा रीतीने एक परमात्माच यज्ञ स्वरूप आहे असं भगवंतांनी सर्व काही परमात्मा स्वरूपच कसं आहे ते सांगितलं. ज्ञानदेवांनी या श्लोकाशी आपली टीका जोडून घेताना सांगितलं की सर्व काही परमात्मा रूपच असल्यामुळं कोणाचीही उपासना केली तरी ती परमात्म्यापर्यंतच पोचायला हवी. पण अज्ञानी लोक तसं समजून उपासना करत नसल्यामुळं त्यांचं कर्म भगवंताला अर्पण होऊ शकत नाही.
स्वामींनी पाचशे बाराव्या अभंगचरणात म्हटलं होतं, परिजया लागी नाही ऐसे ज्ञान, न घडे भजन तयांसी गा. वास्तविक असे ज्ञान जर उदय पावेल तर यज्ञकर्मातील सर्व अंग व उपांगांसहित होणाऱ्या क्रिया या परमात्मा स्वरूपच आहेत हे त्याला कळेल. मग यज्ञाच्या निमित्ताने देवांना द्यायची आहुती असू दे अथवा पितरांना द्यायची आहुती असू दे, त्या यज्ञात वापरण्यात येणाऱ्या सोमादी वनस्पती असू देत, नाहीतर यज्ञात उच्चारण्यात येणारे मंत्र असू देत, यज्ञातील सर्व प्रकारची सामुग्री, यज्ञकर्माकरता नेमलेला ब्राह्मण, यज्ञातील हवन करायच्या गोष्टी, इतकंच काय तर यज्ञीय अग्निसुद्धा परमात्मा स्वरूपच आहे असं ज्ञान त्याला होईल. भगवंत आपले व्यापक स्वरूप सांगत आहेत. भगवंत अर्जुनाला सांगत आहेत की परमात्माच या जगाचा माता, पिता, पालन करता, पितामह आहे. जाणून घेण्यास योग्य असे ब्रह्म म्हणजेही परमात्माच आहे. तसंच ओंकारासह ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद पण परमात्माच आहे. श्लोकात तीनच वेदांचा उल्लेख केलेला आहे, कारण पूर्वी अथर्व वेदाला वेद म्हणून मान्यता नव्हती, कारण त्या वेदामध्ये जारण, मारण, उच्चाटन विषयक मंत्र आहेत. अथर्व वेदाला वेद म्हणून मान्यता कालांतरानं मिळालेली आहे. त्यामुळं कौटिलीय अर्थशास्त्रापासून प्राचीन वाङ्मयात त्रयविद्या म्हणजे तीन वेदांचा अभ्यास असंच म्हटलेलं आहे. येथील वर्णन हे केवळ दहाव्या अध्यायातील विभूती वर्णनासारखं नसून परमात्म्याचा व भूतांचा संबंध आई, बाप, मित्र इत्यादिकांच्या सारखा कसा आहे असे विशेष विधान केलेले आहे. ज्ञानदेव त्यातील प्रत्येक पद स्पष्ट करून सांगतात. भगवंत आपल्याला स्वतःला जगाचा माता व पिता म्हणत आहेत की ज्याच्या अंगसंगामुळं अष्टांग प्रकृतीपासून जग निर्माण होतं, तो जगाचा पिता मी आहे. मागे सातव्या अध्यायात सृष्टीत्पत्ती सांगताना भगवंतांनी चार ते सहा श्लोकात अष्टधा अपरा प्रकृती व जीवरूपा पराप्रकृती यांच्यापासून सर्व प्राणी मात्रांची उत्पत्ती होते असं सांगितलं होतं. तेच येथे ज्ञानदेवाने सार रूपाने सांगितले आहेच. पण परमात्मा पिता म्हणजे जनयिता आहे एवढेच म्हणून थांबले नाहीत, तर ज्याच्या अंगसंगे प्रकृती अष्टांग प्रसवते जग पिता तो मी असं म्हणून परमात्म्याच्या अंगसंगामुळे प्रकृती जग निर्माण करते असं सांगून सर्व कर्तृत्व प्रकृतीचं असून परमात्म्याचे सान्निध्य असते म्हणून केवळ त्याच्याकडे पितृत्व येते हे स्पष्ट केले आहे. आता प्रकृती जर जग निर्माण करते तर त्याच्याकडे मातृत्व कसं येतं हा प्रश्न निर्माण होतो. त्याचे उत्तर देताना ज्ञानदेव म्हणतात की अर्धनारी नटेश्वराच्या रूपात जो पुरुष असतो तोच स्त्री असतो, त्यामुळं परमात्माच चराचराची माताही होतो.
अर्धनारी नटेश्वर हे शिव व पार्वतीच्या संयुक्त रूपाचं नाव आहे. यात मूर्तीचे डावे अंग पार्वतीचं असून उजवं अंग शिवाचं आहे. या संबंधी दोन तीन पुराण कथा आहेत. ब्रह्मदेवाने सृष्टोत्पत्तीच्या वेळी काही मानसपुत्र उत्पन्न केले आणि आणि त्यांना प्रजा निर्माण करण्याची आज्ञा केली. पण वडिलांची ती आज्ञा मुलाने पाळली नाही. त्यामुळे ब्रह्मदेव खिन्न झाले व तपाला बसले. तप वाढले व एके दिवशी त्यांच्या मस्तकातून शिव हा पार्वतीसह संयुक्त रूपानं बाहेर आला. त्याने लगेचच ब्रह्मदेवाने आजवर केलेली सृष्टी जाळून टाकली व नव्याने निर्माण केली. तेव्हापासून शिवाचं हे अर्धनारी नटेश्वर रूप हे प्रसिद्ध झालेलं आहे. अरुणाचलावर तप करत असताना पार्वतीजवळ शंकर गेला व तिला त्याने आपल्या डाव्या मांडीवर घेतलं. तेव्हा प्रेमभराने ती दोघी इतकी एकरूप झाली की दोन व्यक्तींची एक व्यक्ती झाली असेही वर्णन केलेलं आढळतं. तिसऱ्या कथेनुसार क्षीरसमुद्राचं मंथन झाल्यावर फक्त देवांना अमृत वाढण्यासाठी विष्णूंनी मोहिनीचा कपटवेश धारण केला होता. ते कार्य झाल्यावर त्यांनी त्या वेशाचा उपसंहार केला. नंतर ही वार्ता शंकरांच्या कानावर गेली. तेव्हा त्यांना तो विष्णूचा वेश पाहण्याची इच्छा निर्माण झाली. शंकरांच्या आग्रहास्तव भगवान विष्णूंनी तो वेश पुन्हा धारण केला. त्या विष्णुरूपी मोहिनीस पाहून शंकर मोहित झाले व ते तिला धरण्यास धावले. तेव्हा त्या दोघांच्या आलिंगनात डावे अंग मोहिनीचे म्हणजे स्त्रीवेश धारण केलेल्या विष्णूंचे आणि उजवे अंग आपल्या पुरुषवेशात असलेल्या हराचे म्हणजे शंकराचं असं अर्धनारी नटेश्वराचं रूप निदर्शनास आलं. यात त्याच्या रूपालाच मोहिनीराज असं म्हणतात व तेच शिवशक्ती प्रकृती पुरुष असंही म्हणवतात. त्यात फक्त नामरूपात्मक द्वैत आहे, ते मूळचे एकरूपच आहेत. मोहिनीराजाचं मंदिर ज्या नेवाशात आहे त्या नेवाशातच ज्ञानदेवांनी ही आपली ज्ञानेश्वरी सांगितली. एकूण शिव व पार्वती हे एकरूप आहे. त्या देवतेचे अर्धे उजवे अंग शंकराचं असून डावं अर्ध अंग हे पार्वतीचं आहे. अर्धनारी नटेश्वराच्या रूपात तोच पुरुषही आहे व तीच स्त्री सुद्धा आहे. त्यामुळे तो जगाची माता सुद्धा ठरतो. या शिवशक्तीचा संसार कसा असतो त्याचे ज्ञानदेवाने अमृतानुभवात सुंदर वर्णन केलेले आहे. तेथे प्रियू प्राणेश्वरी, कांतू कामिनी, पतिव्रता गोसावी, दादला बाईल, मेहुण, घरत वरते, शिवबोहर अशा विविध नामांनी त्याला संबोधलेलं आहे. ज्ञानदेवानी परमात्माच माता पिता आहे हे स्पष्ट केल्यावर पुढे तोच पितामह, वेद्य, सर्व वेद सुद्धा कसा आहे ते स्पष्ट करून सांगत आहेत.
भगवंतांनी आपण जगाचे माता पिता आहोत असं म्हटलं आहे, कारण परमात्म्याच्या अंगसंगामुळे प्रकृती जगाची निर्मिती करते. एकोहम बहुस्याम, मी जो एक आहे त्याने बहु व्हावे अशा संकल्पानं परमात्मा आपला स्वरूपभूत आनंदाचा उपभोग घेण्याच्या इच्छेने प्राणेश्वरी झाला, प्रकृतीच्या रूपाने उभा टाकला. त्यामुळे वास्तविक एकत्व असूनही द्वैत झाल्यासारखं भासतं. आरशात ज्याप्रमाणे आपली प्रतिमा दिसते, पण म्हणून आपण काही दोन होत नाही आणि आपण आपल्या स्वतःच्याच प्रतिबिंबाकडे पाहत क्षणभर सर्व काही विसरतो. वास्तविक द्वैत नसूनही द्वैत असल्यासारखं भासतं. तसंच परमात्मा स्वतःला पाहण्याच्या इच्छेने प्रकृती रूपाने आपणच आपला विषय होतो. त्यामुळे पुरुष आणि प्रकृती असं द्वैत भासतं. असं जरी द्वित्व भासलं तरी ते एकांगच आहे. ते शिवशक्ती रूप अर्धनारी नटेश्वर जोडपं अद्वितीय अशा आपल्या स्वरूपभूत आनंदाचा उपभोग घेते. समुद्र जसा लाटांच्या योगे आपणच आपल्याशी खेळतो त्याप्रमाणे तसेच ते परमात्म तत्व प्रकृती व पुरुष होऊन आपणच आपला उपभोग घेते. आणि त्यामुळे जे बाळ जगा एवढे असा जगा एवढे बाळाचा जन्म होतो, म्हणून ते जगाचे माता पिता ठरतात. पुन्हा जन्माला आलेले जग सुद्धा परमात्म्यातच राहते. परमात्माच त्यालाही आधारभूत असतो. ज्ञानदेव सांगतात की त्या परमात्म्यामुळेच जगाचे जीवित वाढते. परब्रह्म नित्य आहे, त्यामुळे जगही नित्य वाटत राहते. त्यामुळे त्या परमात्म्यामुळेच जगाचे आयुष्य जणू वाढत असतं. आता परमात्माच पिता कसा आहे हे स्पष्ट करून सांगताना ज्ञानदेव म्हणतात की प्रकृती व पुरुष ही त्याच्या मन या उपाधीने रहित असलेल्या मूळ संकल्पात उत्पन्न झाली. त्यामुळे तोच विश्वाचा आजा सुद्धा ठरतो. मन हे परब्रह्माहून निराळ्या पदार्थाची कल्पना करते. परमात्म्याच्या ठिकाणी निराळ्या वस्तूची कल्पना करणारे मन नसतं. एकोहम बहुस्याम प्रजायेय हा त्याचा मूळ संकल्प स्वरूपभूतच असतो. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की प्रकृती व पुरुष ही दोन्ही त्याच्या मनरहित मनात स्फुरली. मनरहित परमात्मा, त्यापासून प्रकृती व पुरुष आणि त्याच्यापासून जग. म्हणून परमात्मा या जगाचा पितामह सुद्धा आहे. पुढे ज्ञानदेवांनी श्लोकातील वेद्य या पदाचं स्पष्टीकरण केलेलं आहे. वेद्य म्हणजेही परमात्माच आहे. वेद्य शब्द विद या दुसऱ्या गणाच्या धातूपासून जाणण्याजोगे या अर्थी विशेषण म्हणून बनलेला आहे. जाणून घेण्याजोगा एक परमात्माच आहे. त्याचं ज्ञान करून घेतलं, एकत्व जाणून घेतलं तरच या पुनरावृत्तीतून सुटका होणार आहे. त्याला जाणून घेण्याचे अनेक मार्ग शास्त्रांनी सांगितलेले आहेत.
हे सर्व मार्ग या परमात्म्याच्याच गावाला जाऊन मिळतात. वेदांनी वेद्य म्हणून जे काही सांगितले आहे ते परमात्माच आहे. या शास्त्रांनी निरनिराळ्या वाटा चोखाळलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्यात वरवर मतभिन्नता दिसून येते, पण अंती सर्व शास्त्रे एके ठिकाणी मिळाली असता त्यांच्यातला मतभेद संपून जातो. म्हणून भगवंत म्हणतात की जेथे सर्व शास्त्रांची अनोळख फिटते असं ते ठिकाण ते वेद्य मीच आहे. ओंकार हे नादब्रह्म. घोष, ध्वनी, नाद व आकार किंवा परा, पश्यंती, मध्यमा व वैखरी या चार अवयवांनी जो परब्रह्माला वाणी रूपाने अंकुर फुटलं ते नादब्रह्म म्हणजे परमात्माच आहे. त्या ओंकारातूनच ऋग्वेद, यजुर्वेद व सामवेद निर्माण झाले. म्हणून हे तिन्ही वेद सुद्धा परमात्मा स्वरूपच आहे. अशा प्रकारे सर्व वैदिक वाङ्मयाची परंपरा ही परमात्म्यापर्यंत जाऊन पोचते. पुढे भगवंत भगवंत आपणच या जगाचे पोषण करता सुहृद वगैरे कसे आहेत ते सांगत आहेत. भगवंत श्लोकात सांगत आहेत की परमात्माच गती, पोषण करता, जगाचा नाथ, साक्षी, निवास, शरण जाण्यास योग्य असा आहे. परमात्माच जगाचा सुहृद आहे, जग उत्पन्न करणारा आहे, तसेच जगाचा प्रलयही करणारा आहे. जगाच्या स्थितीला तोच कारण आहे. जगाचे राहण्याचे ठिकाण व जगाचे अविनाशी कारण सुद्धा परमात्माच आहे. ज्ञानदेव भगवंतांच्या वचनाचं मार्मिक स्पष्टीकरण करत आहेत. त्यांनी परमात्माच माता, पिता व संपूर्ण वैदिक वाङ्मय परमात्मा रूपच कसं आहे ते स्पष्ट केल्यावर आता परमात्माच गती कसा आहे ते स्पष्ट करत आहेत. गती या पदाचा अर्थ त्यांनी प्रकृतीची गती असा केलेला आहे.
पाचशे चाळीसाव्या अभंगचरणामध्ये स्वामीजी म्हणतात, धनंजया, जिया प्रकृतीच्या पोटी चराचर सृष्टी साठवेही, शिनोनी ती जेथे घेतसे विश्राम, सर्वथा परम गती ती मी.
ही प्रकृती परमात्म्याचा आधार मिळाला की जग निर्माण करते आणि ते महाप्रलय काळी ती आपल्या पोटातच साठवते. हे सर्व प्रकृतीचं कार्य परमात्म्याच्या अधिष्ठानावरच चालतं. परमात्म्याने प्रकृतीचा अंगीकार केला की परमात्मा प्रकृतीशी तादात्म्य पावतो आणि त्रिगुणांचा भोग घेतो. हे प्रकृतीचे उत्पन्न करणे आणि प्रलय करणे या मधल्या काळात प्रकृती परमात्म्याच्या ठाई विसावते. त्या प्रकृतीचे तो अखेरचे विश्रांती स्थान आहे. तीच परमगती आहे. प्रकृतीची परमगती म्हणजे ओघानेच सर्व प्राणी मात्रांची परमगती असा हा परमात्मा आहे. भगवंतांनी श्लोकात परमात्म्याला भरता असं म्हटलेलं आहे. प्रकृती व परमात्मा म्हणजे पुरुष हे जोडपं अनादी आहे. म्हणून ज्ञानदेव परमात्म्याला प्रकृतीची अखेरची गती व विश्वश्रियेचा भरता असं म्हणतात. त्या विश्वश्रीचे म्हणजेच प्रकृतीचे भरण पोषण परमात्माच करत असतो.
प्रभू म्हणजे स्वामी किंवा मालक. या सर्व त्रैलोक्याचा स्वामी हा परमात्माच आहे. ज्ञानदेवांनी त्याला गोसावी हे नाव दिलेलं आहे. हा काही नाहीपणानं युक्त आहे, त्यामुळे हा जणू काही भणंग गोसावी आहे. आहे ते सर्व वैभव प्रकृतीच आहे, परंतु परमात्म्याची साथ असेल तरच ती आपले ऐश्वर मिळवू शकते. त्याने आपली सत्ता काढून घेतली तर तिचा मागमूस सुद्धा शिल्लक राहत नाही. म्हणून तो विश्वश्रियेचा भरता, तिचं भरण पोषण करणारा स्वामी आहे. हा प्रकृतीचे भरण पोषण करतो, पर्यायाने जगाचेही भरण पोषण करतो. सर्व जगरहाटी ही त्याच्या आज्ञेने चालू आहे, म्हणून तो प्रभू आहे. प्रभू या शब्दाचे स्पष्टीकरण ज्ञानदेवानी उपनिषद वचनांच्या आधारे केलेलं आहे. श्वेताश्वेतर उपनिषदात म्हटलं आहे की दैवस्यैष महिमा तु लोके येनेदं भ्राम्यते ब्रह्मलोकम तेनेशितम कर्म विवर्ततेह पृथ्व्यप्त तेजो निखिलानि चिंत्यम. ज्याच्यामुळे हे ब्रह्मचक्र फिरवलं जातं तो त्या देवाचा महिमा आहे. त्याच्या आज्ञेनेच हे जगद्रूप कर्म विभिन्न प्रकारे यथायोग्य चालू आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश सुद्धा त्याच्या आज्ञेनेच कार्यरत आहेत. या देवता ही सर्व कार्य त्या परमात्म्याच्याच आज्ञेने करत आहेत. कठोपनिषदात यम नचिकेतेला सांगतो, भयादस्याग्निस्तपती भयात तपती सूर्यः भयादिंद्रश्च वायुश्च मृत्युर्धावती पंचम. याच्याच भीतीने म्हणजे आज्ञेने अग्नी, सूर्य, इंद्र, वायू, मृत्यू ही सर्वजण आपापले कार्य पार पाडतात. त्याच्या आज्ञेनेच ही सर्व कार्य नियमितपणे संपन्न होत असतात. त्या आधारेच ज्ञानदेव सांगतात की आकाशाने स्वस्थ असावं तर वायूनं एक क्षणभरही स्वस्थ बसू नये. या विरोधी आज्ञा त्यानंच दिलेल्या आहेत. अग्नीला जाळण्याचे काम, पाण्याला वर्षावाचं काम त्यानंच दिलेलं आहे. पर्वताने स्थिर राहावं, समुद्राने मर्यादा सोडू नये, पृथ्वीने सर्व प्राणीमात्रांचे ओझे व्हावे, हे सर्व त्याच्या आज्ञेने चालत आहे. सूर्याचे चालणे, वेदाचे बोलणे हे त्याच्याच आज्ञेने चाललेलं आहे. प्राणांना त्याने हालचाल करण्यास भाग पाडलेले आहे, तर त्याच्या आज्ञेनेच मृत्यू सुद्धा ग्रास करतो. अशा सर्व गोष्टी त्याच्याचमुळे घडत असतात, म्हणून तो जगाचा नाथ आहे. त्या परमात्म्याच्याच आज्ञेने हे सृष्टीचक्र फिरत आहे असं उपनिषदांनी सुद्धा सांगितलेलं आहे. श्वेताश्वेतर उपनिषदात म्हटलं आहे की एको देवो सर्व भूतेषु गूढ सर्वव्यापी सर्व भूतांतरात्मा कर्माध्यक्ष सर्व भूताधिवास साक्षी चेता केवलो निर्गुणश्च. हा परमात्मा सर्व प्राणीमात्रांच्या हृदयरूपी गुहेत लपलेला आहे. तो सर्वव्यापी व सर्व प्राणीमात्रांचा अंतर्यामी आहे. सर्वांच्या कर्मांचा अधिष्ठाता, त्यांच्या कर्मानुसार फल देणारा, सर्व प्राणीमात्रांचे निवासस्थान असा आहे.
तो सर्वांचा साक्षी असून सर्वांना चैतन्य प्रदान करणारा असून पुन्हा निर्गुण आहे. ज्ञानदेव त्याचे वर्णन करताना आकाशाचे उदाहरण देऊन म्हणतात की असा हा परमात्मा सर्व शक्तिमान असून सुद्धा त्याचे आणखी एक वैशिष्ट्य आहे की आकाश जसे सगळ्यात असूनही अलिप्त असते तसा तो परमात्मा साक्षी आहे. सर्वात असून सुद्धा उदासीन आहे. तो सर्व नामरूपाने व्यापून राहिलेला आहे. सर्व नामरूपांना आधारभूत आहे. संपूर्ण जग हे पाण्यातील लाटेप्रमाणे त्याच्यातच राहतं. जग आणि परमात्मा यांच्यात अभिन्नता आहे. पुढे ज्ञानदेव भगवंतांच्या शरणम या पदाचं स्पष्टीकरण करतात. तो जसा जगाचे निवासस्थान आहे तसाच आश्रयस्थानही आहे. ज्ञानदेव सांगतात की परमात्माच सर्वांचे आश्रयस्थान असल्यामुळं शरण फक्त त्यालाच जावं. शरणागता शरण्य तोच आहे. जो त्याला एकनिष्ठेने शरण जातो त्याच्या जन्ममरणाचे तो निवारण करतो, त्याला संसाररूपी सागरातून बाहेर काढतो. भगवंत मीच सुहृद आहे असं म्हणत आहेत. हृद म्हणजे हृदय किंवा मन. ज्याचे मन चांगले आहे तो सुहृद. ज्यांची मने समान असतात ते सुहृद होतात. परमात्मा सुद्धा जगाचे नि प्राणे वर्तत असे, सर्व जगाचा प्राण आहे. तो जगाच्याच रूपाने वावरतो. तो कशातही भेद पाहत नाही. सूर्य डबक्यातही प्रतिबिंबित होतो आणि समुद्रातही प्रतिबिंबित होतो. तसा परमात्मा समदर्शी आहे. कशातही भेद पाहत नसल्यामुळं तो सुहृद आहे. तो सृष्टीच्या उत्पत्तीला व नाशाला कारणीभूत आहे, म्हणून तो प्रभव व प्रलय यांचे स्थान आहे. भगवंत म्हणतात की परमात्मा म्हणजे अव्यय असं बीज आहे. ज्ञानदेवानी ते वृक्षाच्या दृष्टांतातून स्पष्ट केलेलं आहे. बीज पेरले की ते अंकुरते आणि फांद्यांचा विस्तार वाढू लागतो. झाड फुलते, फळते व पुन्हा त्या फळाच्या बीजात संपूर्ण वृक्षत्व साठवलं जातं. तसंच ही सृष्टी उत्पन्न होण्यास एकोहम बहुस्याम हा मूळ संकल्प कारणीभूत असल्यामुळं तो संकल्प म्हणजेच जणू बीज आहे. नंतर सर्व सृष्टी पुन्हा संकल्पातच लीन होते, तेथेच ती बीज रूपाने साठवली जाते. अशा रीतीने संकल्प हा जगाचे बीज आहे. जगदाकारही नाहीसा झाला तरी त्या आधी संकल्पाच्या बीजात वासनारूपी संस्कार बीजरूपाने असतात, अमर असतात. त्यामुळे त्यातून पुन्हा जगदाकार निर्माण होतो. हे जे वासना संस्कार राहण्याचे ठिकाण म्हणजेच निधान परमात्माच आहे. भगवंतांनी सांगितलं की परमात्माच जगाचा माता पिता पितामह आहे. तोच वेदादी सर्व आहे. तोच उष्णता देणारा सूर्यही आहे आणि तोच सूर्याच्या उष्णतेने पाणी आपल्याकडे शोषून घेतो व पुन्हा पर्जन्य रूपाने पाऊस पाडणारा इंद्रही तोच असतो. सूर्य इंद्रादी सर्वच जण परमात्म्याच्या आज्ञेने कार्य करत असतात.
जगताला जीवन देणारे तत्व जसे परमात्मा आहे तसेच जगताचा संहार करणाराही परमात्माच आहे. थोडक्यात सर्व व्यक्त अव्यक्त स्थूल सूक्ष्म सर्व काही परमात्मा स्वरूपच आहे. ज्ञानदेव भगवंतांच्या वचनाचं स्पष्टीकरण वैज्ञानिक भाषेतच करत आहेत. सूर्याच्या रूपाने परमात्मा तापतो तेव्हा हे सर्व जग शोषून घेतो व पुन्हा इंद्र रूपाने वर्षाव करतो. म्हणजे सूर्य इंद्रादी देवता या त्या एका परमात्म्याचेच रूप आहे. मारणारे व मरणारे अशी सर्व भूते ही परमात्मा स्वरूपच आहेत हे ज्ञानदेवाने अग्नीच्या उदाहरणानं स्पष्ट केलेलं आहे. अग्नीनं लाकूड जाळलं की लाकूडच अग्नी होतं, मग ते लाकूडच जाळणारे पण ठरते व लाकूडच भस्मसातही होतं. तसेच लौकिकदृष्ट्या परमात्मा मरणारा व मारणारा दोन्ही आहे, तरीही अमर व अविनाशी असं त्याचं स्वरूप आहे. तसंच सत असत, व्यक्त अव्यक्त, अविनाशी विनाशी जे जे काही आहे ते ते सर्व परमात्मा स्वरूपच आहे. सर्व काही परमात्ममय आहे, सच्चिदानंद स्वरूपच आहे. मनुष्य जे काही भेद दृष्टीने पाहतो ती केवळ त्याची कल्पना आहे. नाना देवता त्यांची कार्य हे मनुष्याने कल्पिलेले आहे. त्यामुळे एकच परमात्मा त्याला नानाविध स्वरूपात भासतो. भगवंतांनी सांगितलं की सर्व काही परमात्मा स्वरूपच आहे. असे असताना मनुष्याला असा अनुभव का येत नाही असा साहजिकच प्रश्न पडेल. त्याचं निराकरण ज्ञानदेवाने केलेलं आहे. वास्तविक श्लोकात त्याला आधार नाही, पण पुढे भगवंतांनी स्वर्गप्राप्ती करता यज्ञ करणारे परमात्म्याचे ज्ञान नसल्यामुळे कसे पुनरावृत्तीमध्ये फसतात ते सांगितले. त्या श्लोकाशी आपली टीका जोडून घेण्यासाठी ज्ञानदेवांनी येथे ज्ञानी आणि अज्ञानी असा भेद स्पष्ट केलेला आहे. वास्तविक परमात्मा नाही असं कोणतंही स्थान नाही आणि परमात्म्याशिवाय जगत नाही. त्यासाठी ज्ञानदेवांनी दोन दृष्टांत दिले. लाटांना आधारभूत आहे ते पाणी. पाण्याशिवाय लाटांना जीवनच नाही. पाणीच नसेल तर लाटा कोठे आणि कशा उत्पन्न होतील? वातीशिवाय दिवा नाही. वातच नसेल तर दिवा कशाच्या आधारावर उजळणार? तसेच परमात्म्याशिवाय प्राणी मात्र नाही. पण लाटाने पाण्यास जाणू नये अथवा दिव्याने वातीला जाणू नये तशी गत प्राणी मात्रांची झालेली आहे. परमात्म्याच्याच आधारावर त्यांचं जीवन असूनही ते परमात्म्याला जाणत नाहीत, यासारखं दुर्दैव ते कोणतं? सर्व प्राणी मात्र म्हणजे परमात्माच. पण परमात्माच परमात्म्याला ओळखत नाही हे आश्चर्य नाही का? अमूर्त गोष्ट मूर्त करून दाखवण्याचे ज्ञानदेवांचं सामर्थ्य आपल्याला या दोन दृष्टांतांतून दिसून येतं.
विश्वी अंतर्बाह्य गोंदलोमी एक, मद्रूपची देख त्रैलोक्य आहे, असं पाचशे सत्याऐंशीव्या अभंगचरणात स्वामीजी म्हणतात.
जग म्हणजे परमात्म्यानेच ठासून भरलेलं आहे किंवा परमात्म्याचीच ओतीव मूर्ती आहे. कारागीर जेव्हा एखाद्या धातूची ओतीव मूर्ती बनवतो त्यावेळी त्या मूर्तीमध्ये त्या धातूशिवाय दुसरी कोणतीही गोष्ट असत नाही. तसंच जग म्हणजे परमात्म्याचीच ओतीव मूर्ती आहे, म्हणजे त्यात परमात्म्याशिवाय दुसरी कोणतीही गोष्ट नाही. पण प्राणी मात्रांचं दुर्दैव असं आहे की ते परमात्माच नाही असं म्हणतात. त्यांचे ते दुर्दैव ज्ञानदेव दोन दृष्टांतांनी स्पष्ट करतात. एखादा मनुष्य अमृताच्या कुंडात पडला तर तो दुर्दैवी मनुष्य त्या अमृताच्या कुंडात पडूनही मृत्यूच्या भीतीनं तो त्यातील अमृताचा एकही थेंब पोटात जाणार नाही याची काळजी घेतो आणि जीवाच्या आकांतानं त्या कुंडातून बाहेर येण्याचा प्रयत्न करतो. वास्तविक त्या कुंडातलं अमृत त्याच्या पोटात गेलं तर त्याला अमरत्व प्राप्त होणार आहे, कारण कुंड हे अमृताचं आहे, त्यामुळे त्यात बुडून मरण्याची भीती बाळगण्याचं कारणच नाही. पण त्याला ते कुंड अमृताचे आहे हे माहीत नसतं. दुसरी प्रतिमा आहे आंधळ्या मनुष्याची. एखादा आंधळा मनुष्य अन्नान्न दशा झाल्यामुळं अन्नप्राप्तीच्या इच्छेने दाही दिशा धावत राहतो. वाटेत चिंतामणी रत्न पायात आले तर तो साधा दगड समजून लाथेनं उडवून देतो. वास्तविक जर तेच रत्न त्याने हातात घेतले तर त्याने इच्छा केलेली गोष्ट प्राप्त होणार आहे. वेळ प्रसंगी आंधळेपणाही जाणार आहे. पण वाटेत पायाला लागलेला खडा हा साधा खडा नसून तो चिंतामणी आहे हे त्याला कळतच नाही. ज्ञान नसले की अशी आंधळ्यासारखी अवस्था होते. अनेक संशयोच्छेदी परोक्षार्थस्य दर्शकम सर्वस्य लोचनम शास्त्रम यस्य नास्त्यंध एव सः. शास्त्र म्हणजे ज्ञान हे अनेक संशय नाहीसे करणारे, लपलेला अर्थ म्हणजे परमात्मा दाखवणारे आहे. पण हे शास्त्र म्हणजे ज्ञान ज्याच्याकडे नाही तर डोळे असून आंधळा आहे. ज्ञानदेवांनी हे स्पष्ट करण्याकरता आंधळ्या गरुडाची सुद्धा कल्पना केलेली आहे. गरुड सगळ्यात वेगवान पक्षी, पण तो आंधळा असेल तर त्याच्या पंखातील बळ काय कामाचं? ज्ञानदेवांनी अंध मनुष्याचं उपमान अनेक ठिकाणी वापरलेलं आहे, पण त्यात कुठेही उपहासाची छटा नाही. इथे तर आंधळ्या गरुडाची सुद्धा कल्पना केलेली आहे, पण एका अंधपणामुळे पंखातील बळ उपयोगी पडत नाही. तसंच मनुष्याकडे सुद्धा गरुड भरारी घेण्याची ताकद आहे. तो त्या बळावर मोक्षप्राप्ती हे फळ नक्की गाठू शकेल, पण त्यासाठी ज्ञानाचे पंख हवेत.
तैसे जरी ज्ञान सोडोनिया जाय, ऐसी स्थिती होय प्राणी यांची. म्हणून या जे जे केले ज्ञानाविण, ते ते वृथा जाण धनुर्धरा.
ज्ञान नसेल तर मनुष्याची अशी दुर्दैवी अवस्था होते. ज्ञान नसेल तर केलेली सत्कर्मे सुद्धा फुकट जातात, असं सांगून ज्ञानदेवाने आपली टीका पुढील श्लोकाशी जोडून घेतलेली आहे. पुढे भगवंत परमात्म्याला न जाणता यज्ञ करणाऱ्या याज्ञिक लोकांची सत्कर्मे सुद्धा कशी वाया जातात
ते स्पष्ट करून सांगणार आहेत. आता यापुढील भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहूया.